जय शिवराय मित्र आणि मैत्रिणींनो, योजना एक्सप्रेसवर आपले सहर्ष स्वागत आहे. PM Kisan सन्मान योजनेत अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांची संख्या वाढली आहे. केवळ एकट्या चंद्रपूर जिल्ह्यातच 20,000हून अधिक शेतकऱ्यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. याचे मुख्य कारण म्हणजे आधार कार्ड लिंक नसणे, e-KYC पूर्ण न करणे, मोबाईल नंबर निष्क्रिय असणे आणि बँक खात्याशी आधार कार्ड लिंक नसणे. यामुळे अनेक शेतकरी योजनेच्या लाभापासून वंचित झाले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आपले e-KYC पूर्ण केले नाही त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी दिलेला इशारा असा दिला आहे की जमीन नोंदणी व कुटुंब पडताळणी संबंधित ही सर्वाधिक सामान्य कारणे आहेत. ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळावा यासाठी तात्काळ त्यांनी दुय्यम किंवा तृतीय स्तरावरील e-KYC, आधार नोंदणी व बँक खात्याची दुरुस्ती करणे आवश्यक आहे. यासाठी शेतकरी मित्रांनो, हे त्वरित काम करायचे आहे. आपण पात्र लाभार्थी आहात याची खात्री करण्यासाठी आपले बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहे आणि आपले e-KYC पूर्ण झाले आहे की नाही हे तपासायचं आहे. धन्यवाद.